भाऊसाहेब तुळशीराम माळी यांच्या राहत्या घराची भिंत पडल्याबाबत पंचनामा मान्य तलाठी यांनी केला. डोंगऱ्या निंबजवळ श्री भाऊसाहेब तुळशीराम माळी यांचे घर असून त्यांच्या घराची पूर्वेकडील व पश्चिमेकडील पुराण काळातील जुनी भिंत पावसामुळे भिजल्याने भिंत पडलेली दिसून येत आहे. सदरचे घर हे जुने मातीमध्ये बांधलेले दिसून आल्याने घटनेत पूर्णपणे बांधकाम पडीत झाले आहे. तसेच या घराची केस सुप्रीम कोर्टात सुरू असून बांधकाम करण्यास परवानगी द्यावी मान्य तलाठी यांनी तसं पंचनामाही केला आहे. म्हणून नवीन बांधकाम सुरू करून घर बांधू असे भाऊसाहेब तुळशीराम माळी यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी भाऊसाहेब माळी, आई, भाऊ व लहान मुलगा उपस्थित होते.
साहेब तुळशीराम माळी, आईचं नाव नर्मदाबाई तुळशीराम माळी, साहेब आजनगाव, तालुका जिल्हा धुळे. तर माझी बहिणीची केस चालू असताना सर्वोच्च न्यायालयामध्ये अ, घरा घर आता स्वतः आजंग तलाठी आप्पांनी पंचनामा केलेला आहे. तो पंचनामा करीसन ते घर माझं राहाय राहायचं लायकीचं राहिलं नाही. तर मी याच्यापुढे माझं बांधकाम चालू आहे साहेब. तर न्यायालयानं सुप्रीम कोर्टात केस गेलेली आहे, तर गरिबांना न्याय मिळवून देईल तर अशी आमची अपेक्षा आहे. तर आमचं अन्याय, अं, बहिणीवर अन्याय झालेला आहे.
तुमच्यावर अन्याय काय?
तीनशे शहात्तरचा गुन्हा दाखल आहे साहेब. तर बहीण स्वतः सगळं म्हणजे सगळं स सर्वोच्च न्यायालयाने सगळं महसूल मिसूल सगळं घेऊन गेलेली आहे.